जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. पोलीस प्रशासनाकडे तुम्ही जाताय तेव्हा पोलीस प्रशासनाचे हात बांधलेले आहेत, ते उत्तर देतात की बाबा आम्हाला प्रशासनाकडून, शासनाकडून आम्हाला ती सूट नाही आहे. शासनाकडे जेव्हा आपण जातो तेव्हा शासनाचे उत्तर असतात की बाबा पब्लिक आम्हाला सपोर्ट करत नाही, आम्ही तर कठोर निर्णय घेऊ पण पब्लिकमधून आम्हाला सपोर्ट येत नाही आहे. म्हणजे समजा आज आपण जर का प्रशासनाच्या मिळमिळीत भूमिकेवर जर का विरोध केला तर कुठला तरी एखादा अकाउंट उठतं, भाजप समर्थक, फडणवीस समर्थक, आणि आम्हाला कीपॅड बडवे म्हणतं की ह्या कीपॅड बडव्यांना इथं बसून काय काम आहे. म्हणजे रस्त्यावर आंदोलन उन्हातान्हात आम्ही केलेली आहेत आणि हा पण घरातूनच सांगतोय आम्हाला की बाबा ही कीपॅड बडवे दुसरं काय करतायत. कारण की बाबा काय तर त्याच्या मागे जनता उभी राहत नाही आणि जनता जेव्हा उभी राहायला लागते तेव्हा पोलीस प्रशासन त्यांना झोडपतं. मग जनता म्हणते, आमच्यातली पोरं म्हणतात की आम्ही पोलीस स्टेशनच्या वाऱ्या करतोय, आम्हाला कुठल्या पॉलिटिकल पार्टी सपोर्ट करत नाही, कुठलाही राजकीय नेता सपोर्ट करत नाही. तो राजकीय नेता म्हणतोय की आम्हाला जनता सपोर्ट करत नाही, आम्ही काही करायला गेलो तर त्या राजकीय नेत्याचे समर्थक म्हणतात की जनता फक्त कीपॅड बडवती आहे. हे असं गोल चक्र आहे आणि हे दुष्चक्र आहे, हे भेदलं गेलं पाहिजे कुठं, हा प्रकार थांबला पाहिजे. नितेश राणे बोलले, त्यांना समर्थन केलं, त्यांना समर्थन करणारा जेलमध्ये गेला, त्याला बाहेर काढण्यासाठी नितेश राणेंचा फोन आला पाहिजे, त्याची फार गरज आहे. रस्त्यावर जर का आंदोलनं झाली तर रस्त्यावरच्या आंदोलनांना सुद्धा सपोर्ट झाला पाहिजे. मुळात भाजपा शासनात असताना रस्त्यावर आंदोलन होता कामा नये. कसल्याला हवाय तुम्हाला हिंदू जन आक्रोश मोर्चा? जर का हिंदूंनीच जर का सरकार निवडून दिलेलं आहे तर पोलीस प्रशासनाच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहिलो पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत, हे दुष्चक्र कुठेतरी भेदल्या गेलं पाहिजे. याच्यासाठी आपल्याला खमक्या नेतृत्वाची गरज आहे. नुसतं याच्या त्याच्या डोक्यावर खापरं फोडून चालणार नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि जनता प्रश्न विचारणारच आणि जनता तुम्हालाच प्रश्न विचारणार, तुम्हालाच त्याचं उत्तर द्यावं लागेल, कारण की तुम्ही जनतेच्या सुरक्षेची जबाबदारी घेतलेली आहे. आज कमरेला बंदूक असलेल्या अधिकाऱ्यावर हात उचलताच कामा नये आणि उचलला गेला त्याने तिथे जागेवर गोळी घालावी, त्याने दंगलखोरांना जागेवर मारून टाकावं, हीच अपेक्षा आम्हाला सरकारकडून आहे. त्याच्या घरावर बुलडोजर चाललं पाहिजे, ही अपेक्षा आम्हाला सरकारकडून आहे. बाकी निखिल वागडे सारखे आणि राजू परुळेकर सारखे तीन पण बोंबलत बसू द्या, कारवाई तर त्यांच्यावर सुद्धा झाली पाहिजे. एक कविता शेअर करण्यासाठी जर का केतकी चितळेला 40 दिवसाची पोलीस कोठडी होऊ शकते तर एका संविधानिक पदावर असलेल्या एकनाथ शिंदेच्या आडनावाचे अपभ्रंश करून त्यांना मिंध्या मिंध्या बोलणाऱ्या किरण मानेवर का कारवाई होत नाही, हा प्रश्न सुद्धा आपण विचारला पाहिजे. त्या लोकांना सुद्धा उचललं गेलं पाहिजे ना. तर हे दुष्चक्र कुठेतरी भेदलं गेलं पाहिजे. ह्याने त्याच्या डोक्यावर खापरं फोडायची, त्याने याच्या डोक्यावर खापरं फोडायची, ते बंद झालं पाहिजे. आणि कमरेला पिस्तल, कमरेला रिव्हॉल्वर असलेल्या अधिकाऱ्यावर हात उचलणाऱ्याचे हात तोडले गेले पाहिजेत. याच्यासाठी जनतेने सुद्धा प्रशासनाच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्याची गरज आहे. हा मारला गेला, तो मारला गेला, इथे कसा काय तुम्ही हात उचललाय, तिथे का नाही उचललाय, हे फालतूचे बाष्कळ प्रश्न आपण विचारता कामा नये. जगताप गांगुर्डे सारख्या लोकांनी प्राणाची आहुती दिली आहे, त्यांना पेटून दिलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ते सुद्धा ऑन ड्युटी होते, पोलीस होते, पण आज दुर्दैवाची गोष्ट त्यांचे कोणी नाव सुद्धा घेत नाही. ही गोष्ट लोकांपर्यंत गेली पाहिजे. प्रशासनाने कठोर भूमिका घेतल्या पाहिजे दंगलींमध्ये. अशा लोकांना बुलडोजर सहित बुलडोजरच्या खाली घालून जरी मारलं तरी आमची काही हरकत नाही. आम्ही या सरकारच्या पाठीशी ठाम उभे आहोत. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. हे जे ब्रीद आहे पोलीस दलाचं हे कायमस्वरूपी राहिलं पाहिजे. आणि रजा अकादमीसारखे आणि त्या 92च्या दंगलीसारखे आणि ह्या नागपूरच्या दंगलीसारखे प्रकार परत घडता कामा नये ही आमची अपेक्षा आहे. माझे विचार पडत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.